हाय हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? I hope की सर्वजण खूप चांगले आणि छान असतील. तर आज मी नाश्ता एन्जॉय करते. आज नाश्ता ऑर्डर केला होता बाहेरूनच.
कशी वाटते टेस्ट?
टेस्ट आल्यापासून पहिल्यांदा काहीतरी मी टेस्ट केले आणि ते मला आवडले, कारण थोडंसं स्पायसी होतं, मला स्पायसी एकदम मिळमिळीत.
होय. शरूच्या हातात शरूच्या हातात काय डोसा वाटतंय.
हम्म आणि म्हणजे त्याला सुद्धा आवडलं बरं का.
हम्म.
बाकीचे सगळे आयटम म्हणलं आपल्याला कसं होतं की त्याला द्यायचं नाही द्यायचं, तो झोपेपर्यंत वाट बघायचा. ते छान होतं, त्याला पण खायला द्यायला काय हरकत नाही, सगळं व्यवस्थित हेल्दी आहे सगळं.
हम्म.
हे बघा असे थोड्या पत्रे करतोय, खायचे कमी खोडपत्री जास्त आहे. दिलं ना खायला तरी खायला नको. पिऊ का हे पिऊ.
कधीतरी ना असं कधीतरी कंटाळा येतो आपल्याला की काहीच करावंसं वाटत नाही. मग माझं आज तसं झालं होतं की सकाळी उठल्यावर मला नाश्ता बनवायचा आलेला कंटाळा, म्हणून मी आज नाश्ता ऑर्डर केला होता आणि पहिल्यांदाच ऑर्डर केलेला. ह्याच्या अगोदर पण ऑर्डर केलं पण नाश्ता नव्हता केला आणि हा खूप छान लागला, कारण मला मिळमिळीत अशी टेस्ट नाही आवडत, थोडीशी तिखट आवडते आणि ह्याची पण तशीच होती. आणि इकडे शरू शरूने पण नाश्ता चांगला केला, त्याच्यामुळे तो पण चांगला खेळायला लागला बाबांच्या बरोबर. आणि खरं तर आज मला खूप चहा पिऊचं वाटत होता, पण बनवायचा खूप कंटाळा आला होता. मग यांना मी खूप खूप वेळा विनंती केली, रिक्वेस्ट केली की म्हटलं चहा करा चहा करा, हे खूप छान चहा बनवतात ब्लॅक टी. म्हणून ते खूपदा म्हटल्यानंतर त्यांनी मला बनवून आणला चहा, त्याच्याबद्दल thank you म्हटलं. मग ते welcome म्हणून मला रिप्लाय देतात. तर अशा पद्धतीने आज मला चहा भेटलेला आहे. कारण कधी कधी असं होतं बघा, चहा पिल्याशिवाय कंटाळाच जात नाही. तर खूप वेळ झाला होता खरं तर, मला वाटते साडे अकरा वाजले असतील, साडे अकरा बाराचा टाईम होता. तरी पण म्हटलं चहा प्यायची खूप मला आत्ता इच्छा झालेली. तर चहा पिल्याशिवाय बरं वाटत नाही बघा, कधी कधी आळसच जात नाही चहा पिल्याशिवाय, असं आज माझं झालेलं. आणि म्हणून म्हटलं आता उशीर का होईना पण मला चहा प्यायचा आहे. पण त्यामध्ये शरू चहा पिऊन देत नव्हता, कारण आपण बघा असं काही घेतलं ना खायला की मुलांना पण तेवढंच त्याचं अट्रॅक्शन असतं की मलाही ते हवं आहे. तसंच त्याचं चाललं होतं की त्याला पण हवं आहे, त्याला पण हवं आहे. आणि त्याच लहान मुलांचं हे चालूच असतं. मग काही घ्यायचं किंवा खायचं प्यायचं असेल ना तर खूप प्रॉब्लेम येतो, खाऊ की नको, घेऊ की नको, असंच चाललेलं असतं आमचं. पण त्यातूनही कधीतरी आम्ही चहा पितो, रोज काही पित नाही. खरं तर आम्ही दूध प्यायला चालू केलेलं आहे आणि daily दूध पितो. कधी कधी मग दूध नसेल तर मग ॲडजस्ट करतो की चहा प्यायचा. पण दूध किती पण पिलं तरी कधी कधी चहाची आपली जी इच्छा असते ती कधी पूर्ण होत नाही. चहा पिल्याशिवाय कधी कधी बरंच वाटत नाही. असंच यांनी चहा केलेला आहे. म्हटलं आता रिप्लाय कोण देणार, म्हटलं तुम्हीच रिप्लाय द्या चहाचा की चहा कसा झालाय. मग ते स्वतःच्या चहाला रिप्लाय देत आहेत आता. नंतर मग मी पण टेस्ट केला आणि आज विचार करत होतो की काय करायचं संध्याकाळी जेवणामध्ये, कारण आणि मिसळ करायची तर काही प्रॉब्लेम नाही, फक्त एवढंच की ते बोलतात की पाव असे फ्रेश भेटत नाही तिथं. मग विचार करतोय जर पाव फ्रेश भेटले तरच आपण मिसळ करायची, म्हणून फायनल करत नव्हतो की काय करायचं ते. म्हटलं बघूयात तर पाव जर चांगले असतील तरच मिसळ करायची. आणि आज मला ना खूप माझा vlog उशिरा येतोय, तर त्याबद्दल सगळ्यांना खरंच अगदी सॉरी बरं का, कारण मला शरू एडिटिंग करून देत नाहीये. व्हॉइस ओव्हर करताना खूप प्रॉब्लेम येतोय, तुम्हाला मागून थोडासा आवाज पण येत असेल तरीही तुम्ही थोडंसं ॲडजस्ट करा. आणि आजचा vlog थोडासा उशीर आला त्याबद्दल परत एकदा खरंच सॉरी. इकडे शरू पण बघा पियानो एन्जॉय करतोय.
याचा कॅमेरा समोर आला की आम्ही सगळं आमचं शांतच होतो.
सकाळचा नाश्ता अगदी फुल झाल्यामुळे दुपारच्या जेवणाची काही अशी गडबड नव्हती बरं का. मग म्हटलं आता हे मशीन खूप दिवस झालं ना त्याचा दरवाजा बंद होत नव्हता, म्हणजे जे वरता वरचा जो डोअर आहे ना वरती तुम्हाला दिसतंय ते ते पूर्ण असा क्लोज होत नाहीये, कारण असं मला पकडावं लागते ना, मग त्याच्यामध्ये कपडे टाकावे लागतात. म्हटलं काय होतंय काय समजत नाही, म्हटलं यांना आल्यावर दाखवेन, हे साईटवर होते ना, म्हटलं यांना आल्यावर दाखवेन, म्हणून मग त्यांना आज दाखवलं होतं. तर ते बघ मग त्यांनी काय केलं काय माहिती नाही, पण त्यांनी व्यवस्थित तो दुरुस्त केला. आणि इकडं त्यांचं बुकिंग चाललं होतं करायचं, आमच्या फ्लाईटचं आम्ही येणार आहोत इंडियाला, कधी येणार आहोत कन्फर्म नाही आहे ते, मग ते मी तुम्हाला नेक्स्ट सांगेन मी कधी येणार आहे काय ते प्लॅनिंग माझं, किंवा बुकिंग अजून तर झालेलं नाही आहे. आम्ही परत तिथून परत ट्रॅव्हल्सचं बुकिंग करायचं आहे, ट्रॅव्हल्स करतोय की तिथून आम्ही ट्रेनने जाणार आहोत मुंबईतून, हे अजून नक्की नाही आहे, कारण आम्हाला तिथं राहण्याची अशी सोय नाही आहे व्यवस्थित. त्याच्यामुळे आम्ही विचार करतोय की आम्ही काय करेन काय अजून माहिती नाही. आधी बुकिंग होण्यावर आहे, इथून बुकिंग कधी भेटते त्याच्यावर. आता क्रिसमस असल्यामुळे त्या टायमिंगला थोडंसं बुकिंग महाग भेटतंय, मग बघूयात काय होतं ते. हे तर ट्राय करतायत. आता संध्याकाळच्या जेवणामध्ये मी मिसळ बनवायचा विचार केला होता, त्यामुळे ती त्याची तयारी करून घेतली. आणि इथं संध्याकाळी आता आज त्रिपुरारी पौर्णिमा असल्यामुळे म्हणतात की दिवे लावायचे असतात, म्हणून मग मी आज भरपूर सारे दिवे घेतले आणि म्हटलं सगळीकडे दिवे लावावेत. जेवढे दिवे लावेल तेवढे नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते आणि नकारात्मक ऊर्जा सगळी निघून जाते आणि पॉझिटिव्ह नि पॉझिटिव्हिटी आपल्या घरामध्ये राहण्यासाठी क दिवे लावणं खरंच चांगलं असतं. संध्याकाळच्या वेळा असं पण बाहेर द्या आपल्या उंबऱ्यामध्ये वगैरे दिवे लावले तर चांगलंच असतं ते. त्यामुळे म्हटलं आज लावायचेच आहेत तर मग सगळं व्यवस्थित पूर्ण दिवाळीसारखी रोषणाई करून टाकू, म्हणून सगळेच दिवे घेतले होते लावायला. आणि इकडे बाबा थोडेसे शरूला घेऊन थोडं बाहेर गेले होते फिरायला, कारण तो खूप चिडचिड करायला लागला. दिवसभर घरात बसून कसं मुलांना पण बोर होतं, मला पण खूप बोर होतं. आणि आता मी पण बाहेर जाणार होते, पण म्हटलं की आत्ताच हे नको क जायला, कारण आताच मी दिवे लावलेत आणि देवपूजा पण झाली आहे, लगच्या लगेच बाहेर जाणं पण बरोबर नसतं. दरवाजा लगेच बंद कसा करणार? खरं तर जास्त वेळ दरवाजा उघडा नाही ठेवत, बंदच असतो, पण लगेच दरवाजा लगेच म्हणजे कडी घालायची आणि लगेच जायचं, मग ते बरोबर नाही. म्हणून मी काही रात्री लवकर गेले नाही, म्हटलं थोड्या वेळानं जाता येईल. मग अशा पद्धतीने मस्त मी दिवे लावले होते बघा, चांगलं वाटत होतं.
आता इथे मग म्हटलं आता झालंच आहे, ते दोघं जण बाहेर गेलेच आहेत तर थोडी आपण मिसळीची तयारी करून घेऊ. हे मटकी मी मोड आणून घेतली होती आणि आता हे दोघं जण बाहेर फिरून आले तर यांचं काय झालंय आता बघूयात. दोघांचं का लगेच आले माघारी ते काय मला समजलं नाही.
आज बाबा रागवलेत. शरू, तू खूप त्रास दिलाय का बाबांना आज?
नाटक बाद, त्याला टोमॅटो हवाय, सगळं ओढून <laughs> टोमॅटो थांब अरे ते
ऐकायलाच नको अगं. काय तू आता विटायलाच राहायचं, इकडे यायचंच नाही आता परत.
असं का हो माझ्या बाळाला?
असं का म्हणजे ऐकायला नको का?
मला
बाहेर न्यायचं दहा पाच मिनिटं कळ नसतो. हा स्वतःच झालं की झालं का लगेच? आता कुठे आहे? इकडे इकडे मी इकडे बोलतोय. शरू, अय शरू,
शरू बाबा बोलवतात बाळा, बाबा बोलवतात ना.
इकडं मी तुला बोलतोय तुझ्याशी,
तू असा खूप त्रास द्यायला लागलाय का आता?
तुझं लक्ष कुठे आहे?
बाहेर गेला तर गार्डन मध्ये खेळला नाहीस, काही नाही. इथनं जाताना किती गडबड केली, आता डिश पाडशील ती.
हं?
होय पिल्लू,
बाहेर नेणार म्हणलं तर तुला कळ नसतो. हा आपण काय घातलंय काय नाही घातलंय काय बघायचं नाही, डायरेक्ट बाहेरच पळायचं.
बाबा ते बघा देव बाप्पा लावलेला आहे तो ऐका, शांत व्हा आहे ना. शांत कूल, मी लहान आहे मला समजेल, थांबा.
लेकराचं लहान आहे
असं म्हणू नका हो लेकराला, छोट बाळ आहे अजून, कळेल त्याला. असू द्या, दे कूल लावून व्हा. दे बाबाला दे खायला, खाऊ दे बाबाला दे जरा, तुम्ही एक घास खावा म्हणा.
नको मला,
माझा उष्टा टोमॅटो नाही कसं म्हणताय बरं, घ्या ना, घ्या म्हणून द्या, दे बाबांना एखाद. छान छान आहे का म्हणा, छान आहे छान आहे छान आहे, विचार छान आहे म्हणा.
आंबट लागते.
थोडं खावा हो, थोडं खावा, शांत व्हा पण. हा माझा टोमॅटो खावा पण तुम्ही शांत व्हा. लहान मुलं म्हटली की असंच होत असतं, त्यांच्या मूडनुसार सगळी कामं असतात. कारण त्याला बाहेर जायचं होतं, परत तिथे काही मस्ती करायची होती, कारण ते काय दिसलं अट्रॅक्टिव्ह त्यांना की ते उचलणं तोंडात घालणं त्यांचं चालूच असतं. पण आता आपण त्याला थांब किती थांबवणार तरी ना, थांबवून थांबवून किती थांबवणार, असंच होतं, जरा चिडचिड होते. पण आता त्यांना मोठं होईपर्यंत, त्यांना समजूपर्यंत थोडा वेळ द्यायला तर पाहिजेच, कारण आपणही त्याच्यातून गेलेलो आहे, आपल्याला आई आई वडिलांना आपण असाच त्रास दिलेला आहे. हे खरं आपण इथं अनुभवत असतो. जेवढ्या आपली लहान मुलं असतात ना त्यावेळेला आपल्याला समजतं की आपण आपल्या आई वडिलांना पण किती त्रास दिला असेल ना अगोदर.
खरंच. आता त्या दोघांना जण जाऊन तर माघारी आले, म्हटलं आता चला आपण जाऊयात, कारण मला थोडंसं हे पण सामान पण आणायचं होतं घरातलं, त्याच्यामुळे म्हटलं चला आपण जाऊयात, कारण त्या दोघांना तर असं फिरायला भेटलं नव्हतं. मग इथे आम्ही या शॉपमध्ये जातो, काही भाजी वगैरे घ्यायची असली किंवा काय. तर बघा संध्याकाळची अशी रोषणाई अगदी चमचमाट झालेली असते. आणि इकडे आम्ही अंडी बघत होतो, हे कशाची अंडी आहेत मला माहिती नाही अजून, पण असे खूप साऱ्या अंड्यांच्या व्हरायटी होत्या इथं.
काय लिहिलंय
त्याच्यातली ब्राऊन कलरची अंडी आम्ही वापरतो daily यूजसाठी आमच्या.
त्याच्यावर? नाव असेल की लिहिलंय, नाव आहे का त्याच्यावर?
आणि ते दाखवत होते मला की हे कसलं अंड आहे बघ, किती छोटं आहे, पण ते काय त्याची प्राइस खूप आहे असं तसं ते मला दाखवत होते.
बरं,
आणि कुठं मार्केटमध्ये जरी गेलं ना तरी आम्हाला स्वस्त कुठे नसतं, लहान मुलं म्हटलं की राहणारच. खरं तर इथे मला मसाले शोधायचे होते, मला खरं तर हवा होता ना तो ह्याचा मसाला हवा होता, गरम मसाला आपला जो नॉर्मल असतो आपल्या इकडे म्हणजे एव्हरेस्ट वगैरे सुहाना, पण असा मसाला नव्हता इथं.
चाट मसाला घ्यायचा आहे.
खरं तर मिसळ बनवायची होती, त्याच्यासाठी पावच लागणार होते, त्याच्यामुळेच आम्ही खरं तर मार्केटमध्ये बाहेर गेलो होतो, पण पाव भेटले त्याच्यामुळे मग मिसळीचा बेत फायनल झाला. आणि इथं वाटपाची मी तयारी करत होते. कांदा टोमॅटो आपलं नेहमीचं जे वाटप आहे तेच मी करते ह्याच्यासाठी. फक्त मी मिसळचा मसाला शोधत होते, तो काय मला भेटला नाही, तर म्हटलं जाऊ देत, आपली मिसळ तर तयार झाली आहे. बघा इकडे खूप छान. मी जास्त तिखट बनवली नाहीये कारण शरू पण खातो, त्याला मी सगळ्या गोष्टी थोड्या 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 द्यायला चालू केल्या आहेत, जेणेकरून कसं त्याला पण टेस्ट येईल आणि तिखटाची पण थोडीशी सवय होईल. त्याच्यासाठी सेपरेट जास्त करण्याचा प्रश्न उरणार नाही, कारण सेपरेट करायला बसलं ना की खूप काय काय आयटम्स करावे लागतात, मग त्याला कधी तिखटच खावंसं वाटतं, कधी मग तिखट नको असतं, मिठाचंच हवं असतं. मग इकडे मिसळ बनवून मस्त तयार होती बघा. आणि जेवायला घेतलं कारण खूप उशीर झाला होता, शरूला मी झोपवलं होतं, मग त्यानंतर आम्ही जेवायला घेतलं.
कुछ साल पहले समुद्री धक्के
यांना पण खूप भूक लागली.
अब भारत के पास किसी भी ताकतवर देश का सहारा नहीं रहा।
मस्त झालं.
नक्की का?
पड़ोसी देश पाकिस्तान ने अमेरिका और चाइना के।
यांनी इकडे टेस्ट करून त्याचा रिप्लाय पण लगेच दिला. चला आता मला पण खूप भूक लागली होती, म्हटलं आपण पण जरा टेस्ट करावी आणि रिप्लाय लगेच द्यावा. म्हटलं कसे कुठले पण आयटम केला की दुसऱ्याने रिप्लाय दिलेला खरंच खूप बरा वाटतो, म्हणून मी काही केलं तरी पहिल्यांदा यांना रिप्लाय विचारते आणि त्यांचा रिप्लाय झाल्यानंतरच मी जेवायला चालू करते. तर आता बघा मी पण जेवायला बसली आहे इकडे आणि मी पण आता पटकन जेवण करून घेते. मंडळी मिसळ तर खूप छान झाली आहे. आता मस्तपैकी मिसळ खातो आणि छान एन्जॉय करतो जेवण. आजच्या ब्लॉगला मी इथंच एंड करते. चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन ब्लॉग मी तुम्हाला देण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूया पुढच्या एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय बाय. <laughs>